शिवशंकर जोशी आपणास बातम्या देत आहेत. देशात सर्वत्र होणाऱ्या हिंसाचाराचा पंतप्रधानांनी तीव्र शब्दात धिक्कार केलाय. पाटणा येथे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्याचे अनावरण करताना पंतप्रधानांनी स्त्रियांवर वारंवार होणाऱ्या अत्याचाराचा उल्लेख करून स्त्रियांनी सामर्थ्यवान बनणे.
ओळखलंच नाही बघ. किती वेगळी दिसतेस ग. आणि केसांचं काय केलंस? कधीपासून?
झाला एक महिना मुंबईला गेले होते ना, कुठं वेळ मिळतो ताराबाई घरकामापुढं.
तरी बरं, दोन दोन नोकर आहेत. तुझं काय आमच्यासारखं आहे बाई.
नोकर काय पगार देण्यापूर्वीच सगळी कामं आपल्याला करावी लागतात. आणि हे काय चाललं होतं?
काय नाही ग, बाहेरच्या बागेत उद्या औषधं टाकीन म्हणते. काय आहे ना, सगळी गुलाबाची फुलं हे किडे मुंग्या खाऊन टाकतात,
बर.
म्हणून त्याची तयारी करत होते.
आणि अंबिका दिसत नाहीये, कुठे गेली आहे का?
ती घरात असते कधी? काबाड कष्ट काढत. माझं कुणाला काही नाही. जाऊ दे. आमची आई म्हणायची, बायकांचा जन्म म्हणायचा आणि सगळं सहन करायचं, गप्प बसायचं. आमची आई म्हणायची, बायका म्हणजे केरसुण्या, कामापुरत्या वापरायच्या आणि कोपऱ्यात ठेवायच्या. <laughs> तुझे अण्णा बाहेर भाषण करतात मोठी मोठी, त्यावर तू जाऊ नकोस बरं.
करायला यायला हवं होतं.
माझ्या लक्षातच नाही आलं अण्णा.
लक्षात नाही आलं. अगं तुला सांगतो, केवढी प्रचंड गर्दी होती सभेला. बसायला तर सोड, पण पाय ठेवायला म्हणजे मुंगीला सुद्धा आत शिरायला जागा नव्हती.
हा, मुंगी कोण?
मुंगी आडनावाचा मुंगी नाही, मुंगी साखरेचा रवा मधली मुंगी. आता रवा आणि साखर कुठे आहे म्हणून विचारू नकोस. असं हे हिच आहे. हे काय?
काही नाही, नारळ आहे का श्रीफळ आहे ते वाजवून पाहत होते.
म्हणजे?
नाही म्हणजे शाली बरोबरचे श्रीफळ वाजत नाही, पाणीच नसतं त्याच्यात.
असं हीच आहे. असू दे, सगळ्या सत्कारावर पाणी. मधू, बस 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 बस. तुला सांगतो, अशी प्रचंड सभा झाली.
वा.
हा, प्रचंड गर्दी.
हो, दैवज्ञ ब्राह्मण समाजाचा हॉल तो. शे पाऊणशे माणसं म्हटली तरी डोक्यावरनं पाणी. पोरांच्या गोंजी करायची जागा. चित्रेबाई आली होती.
म्हणजे काय, अरे त्यांनी सुद्धा माझ्या गौरवाचं भाषण केलं. हा हा, ही ही चावल दिलं ना, काश्मीरी आहे.
तुम्हाला काय दिलं?
हा
शाल. पाण्यात भिजवताना हिच्या बरोबर दुसरे कपडे घालू नका.
हा,
हा, रंग लागेल उगीच बरा कपड्यांना. नाही म्हणजे या सत्काराच्या शालीचं एक असतं, या शालीचा रंग कच्चा, पण तो दुसऱ्या कपड्यांना लागला की एकदम पक्का.
एकदम पक्का. अरे काश्मीरी काश्मीरी शॉल आहे.
हा, हे बघा, हे बघा, चिठ्ठी काढायचं
हा हा हा
कळलं तरी चालतील.
विसरले.
बरं, आणि नामांतराचा प्रश्न सुटला तरी अन्यायाविरुद्धचा लढा थांबतो का अण्णा?
हा,
सिद्धार्थ, जरा दमून आलायस, बस बस.
बस.
अण्णा, तुमचं काय सत्काराचं भाषण खूप रंगलं म्हणे.
हा, तुला कोणी सांगितलं?
हो, ST स्टँडवर सगळे लोक बोलत होते.
हा, हो हो, अरे वा, काय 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 म्हणत होती?
हो, म्हणत होते अण्णा साहेबांचं भाषण जोरदार रंगलं.
अरे वा. अरे रंग म्हणजे काय, आज सकाळी ती तुला सांगतो अबू, अगं रंग म्हणजे काय, अरे आज सकाळचं माझं भाषण खूपच गाजलं, खरोखरच चांगलं झालं माझं भाषण.
हो.
हो हो. अरे आज सकाळी ती बातमी वाचली होती.
अरे ते मधू येऊन गेली ना मगाशी.
हा, अरे हो, ते सांगायचं विसरलो, तुझी मधू येऊन गेली.
हा,
हो, भेटली बाहेर. हा.
हा, मग सांगलं तिला, काय सांगितलं?
अगं बाई, टेबलवर तुझे ते पावती पुस्तक ठेवलंय आणि 1200 रुपये पण.
अरे हे विसरलो.
अगं बघितलं मी ते.
हो, हा
बस 1200च का शेवटी?
अगं बाई, 1200 काय थोडे झाले. अंबू, ते कायसं म्हणतात ना, त्यातली तुझी गत आहे बघ.
हा.
हा, तर एक सांगायचं राहिलं.
आमची आई म्हणायची.
अरे हो, तुमची आई काय म्हणायची ते नंतर पाहू. हा, आता तुम्ही असं करा, थोडं आज जा आणि चहा करा. हा. अरे अबू, आज माझं भाषण रंगलं म्हणजे काय की अरे मला कल्पना सुद्धा नव्हती असं रंगेल म्हणून.
हो.
अहो टेप करून आणलंय, ऐकणार?
नाही नाही, त्याला ऐकवा.
नाही, उद्या उद्या म्हणजे अण्णा काय आहे, पुढच्या महिन्यामध्ये मोर्चा काढायचा आहे ना.
हा हो
अहो तो एक गाव एक पाणवठा, त्याची आज.
पण नाही येऊ शकलो. काय झालं, आमची मीटिंग लांबली थोडी.
हो
पण तुमचं भाषण खूपच रंगलं असं ऐकलं मी.
हो, कोणी सांगितलं आपल्याला?
म्हणजे ते सुंदरराव, हो, सुंदरराव बोलले मला. म्हणाले सुंदरराव म्हणजे आपले ते सुंदरराव चव्हाण, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष.
हा, अहो तेच होते आजच्या सभेचे अध्यक्ष आमच्या.
फार मोठा माणूस.
मोठा माणूस. सुंदरराव म्हणजे माझा राईट हँड.
हो.
हा, जसा शिवाजीचा तानाजी आहे ना तसाच. पण अण्णा, भाषण खूपच रंगलं असं ऐकलं मी. अण्णा, खरं सांगू का, अगदी देवळात यावं तसं आलं मी दर्शन घ्यायला. तुम्ही राष्ट्रीय शिक्षक हा नाही का, आमच्या जिल्ह्याचं भूषण आहे.
सत्कार झाला. तुम्ही चहा घेणार का कॉफी ते सांगा.
काही काही नको, काही अण्णा
अरे असं कसं, असं कसं? अरे वेळात वेळ काढून आपण आलात, निदान चहा पाणी तरी, कपभर चहा तरी.
ना, मी औपचारिक बोलणारा माणूस नाही आहे, खरं सांगतो मी तुम्हाला. देवळात जायसाठी आलो फक्त, फक्त देवळात. अण्णा, खरं सांगतो, विद्यादान हे सर्वात श्रेष्ठ दान, सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे आपल्या वेद काळापासून चालत आलाय हो. हा, पण हल्लीच्या जमान्याला त्याचा विसर पडलाय. बाई आपलेच आहेत का?
हा हो, नाही म्हणजे तिथं जरा थोडं वेगळं प्रश्न आहे.
वेगळं प्रश्न.
हा, अगं अमो, हे काय विचारतायत बघ.
काय?
हा
अण्णा म्हणतात आहे तुमचं वेगळं प्रश्न आहे,
छे छे, प्रस्ताव बिस्ताव काही नाही, शिक्षणाचा एक वेगळा प्रयोग म्हणून.
तरी देखील कळू द्या काय वेगळं म्हणजे काय नाही. काय अण्णा, मला शिक्षणात खूपच आवड. हा, म्हणजे तुम्हाला सांगतो, मी एक आदर्श शिक्षक झालो असतो अण्णा.
बर.
हा, पण हे समाजकारण राजकारण मी अपघाताने आलो इकडे. हा, राजकारण करणारी माणसं बाई, वजाबाकी आम्हाला जमत नाही बाई. एवढं होऊन मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही गरज असेल तर आमच्या खात्याकडून तुम्हाला नक्की मदत करू बाई.
कुठलं खातं?
शिक्षण खातं. हा, आमचे बाळासाहेब देशमुख आहे शिक्षण मंत्री, त्यांच्या काही कानावर घालायचं असेल तर नक्की भेटा पाहिजे.
हो.
बाळासाहेब तसं चांगला माणूस आहे, पण त्याला शिक्षणातलं काहीच कळत नाही.
अरे मग ते शिक्षण मंत्री कसे?
कसं म्हणजे, हा, पहिल्या लॉट मधले, हा, पीएमच्या विश्वासातलं मध्ये छातीवर आणि दोन पायाच्या मध्ये एक फडकं पडलाय.
पहिला
Highly imaginative.
अरे तुम्ही आमची शाळा पाहिली?
नाही, जाहिरात पाहिली, शाळा नाही पाहिली.
अरे अहो साहेब, ही काढायला लावा जाहिरात.
आणि कुठं जाऊ?
अहो मुलंच नव्हे तर शिक्षक सुद्धा त्या जाहिरातीमुळं.
अण्णासाहेब, ओ का ती तुमची आमची पिढी आहे का?
अहो साहेब,
अण्णा, काही काम पडलं तर या आमच्याकडे.
साहेब, अहो साहेब ऐका तर.
झाली का पोराची ऍडमिशन? हा, गणपतराव जाधवचं नाव सांगितलं ना ऍडमिशन नाही होणार असं होईल का रे? हा, कुठे आहे पोरगा तुझा? हा, दे त्याला दे. अरे <laughs> आता अभ्यास करायचा रे. हा, बापासारखं नाही करायचं. हा, चाल चाल चाल.
मी जाते.
बसा बसा. आत जाता, बाहेर येता, परत बसता, परत उठता. बसा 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 ना, एवढं काय घाई? हा, ए शंकरराव, काय म्हणते अधिवेशन? हा, मग चालायचं आहे जंगल सफारी. हा, गाडी घेतो मी, गाडी घेतो. हा, सगळी व्यवस्था करतो. हा, आपल्या बस. हा हा, नक्की नक्की नक्की. बसा. हा, नाही नाही, इकडे. हा, ठीक आहे, चल ठरव मग. बसा ना बाई, बसताय उठताय बसताय उठताय, बसा.
मी जाते. अहो, बसून काय अर्थ आहे? इथे एकही कारखानदार नाहीये.
हा, बाई बसा. आज काय झालं, दुपारी 2 वाजताच मीटिंग संपली. बसा बसा.
मग हे तुम्ही मला फोनवर कळवू शकला असता.
हा, म्हटलं इतर गोष्टीवर बोलता येईल आपल्याला.
मी इतर गोष्टींवर बोलायला इथे आलेले नाहीये.
बसा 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 बसा. ते माईबाई बद्दल बोलायचं होतं. माईबाई म्हणजे आपलं बघा, माईबाईंना 0.75 लाख रुपये देऊ कॉम्पन्सेशन म्हणून. किती? 0.75 लाख.
पाऊण लाख.
हा, कोणाला? कोणाला?
माळीबाई.
माईबाई. आणि तुम्हाला कमिशन म्हणून, कमिशन म्हणून तुम्हाला. चल,
हे काय?
नाही लक्षात आलं, बेडरूम इकडे. चल.
शक्य नाही.
काय शक्य नाही
बऱ्या मुलांना दार उघडा.
बाई, आज चला चला, थोडा वेळ आराम करू. या विस्की, स्कॉच
मी घेत नाही.
घ्या हो, मौज येते.
असली उसनी मौज नकोय मला.
चित्रेबाई अशाच म्हणायच्या. तुम्ही सगळ्या मास्तरणीची बोली भाषा सारखीच राहते का? नंतर नंतर घ्यायला लागल्या चित्रेबाई. अजूनही घेतात का हो?
मला माहित नाही.
तुम्ही ओळखता त्यांना?
ओळखते, पण तेवढंच.
हा बाई, तुमचा चेहरा थोडा त्या जाहिरातीतल्या बाईसारखा का? सेक्सी.
हे बघा, या चर्चेत मला इंटरेस्ट नाही.
जास्त आजकाल बाहेर राहतो असं नाही.
वाटत आहे तुला?
छे ग.
तो स्वतःला क्रांतिकारी आणि बंडखोर समजतो ना, मग त्यानं इथं राहून लोकांना जमावून उठाव केला पाहिजे, गुलाबरावचा पाठलाग केला पाहिजे असं नाही वाटत का?
अगं मोर्चा काढला होता त्याने.
तो सुरुवातीला तेही एक बरं झालं, अण्णांच्या सांगण्यावरून त्या मोर्चेवाल्यांनी जाहिरात मोडून तोडून टाकली ते.
अगं येतो तेव्हा लढलं पाहिजे, लढा दिला पाहिजे असं वारंवार सांगतो.
अगं
या लढ्याचं एक बरं असतं हं. नाही म्हणजे दुसरे लोक तो तिसऱ्यांनी द्यावा म्हणून सांगत असतात.
अंबू, तू दलित नाहीस म्हणून तर तो तुला टाळाटाळ करत नाही.
कोण जाणे. अगं नाही ग, पण त्याला खरंच वेळ मिळत नसावा.
घ्यावे एकेकाचे अनुभव.
सध्या घेतच आहे ग. हल्ली ओळखीच्या बायका सुद्धा टाळतात मला. परवा ती मिसेस मुळगावकर भेटली.
वैद्य रोडवरची?
हो, तिच्या अलकाला 3 वर्ष शिकवत होते मी. अगं घरी जाऊन तिच्या डिफिकल्टी सॉल्व्ह करत होते. एरवी भेटली तर अशी नळ फुटल्यासारखी बोलायची. परवा चित्रा टॉकीज समोर भेटली तर तोंड फिरवून. असं का नाही मानत तूस? तुला वाटतं माझ्यावर बलात्कार झाला म्हणजे मी भ्रष्ट झाले.
हे बघ, मला असं काहीही वाटत नाही, पण हा विषय वाटतो तितका सोपा नाही आहे. आणि माझ्या आई वडिलांच्या मनाचा,
आई वडिलांवर तू ढकलू नकोस. तू देखील तितका सनातन आणि जुन्या कल्पनांचा पुरुष आहेस. आणि तुला वाटतं माझ्यावर बलात्कार झाला म्हणजे माझं पावित्र्य नष्ट झालं, मी डिग्रेड झाले असा मानणारा तू पुरुष आहेस.
हे बघ, मी या आजपर्यंत तुझ्याशी कधी खोटं बोललोय का? आणि आजही मी तुझ्याशी खोटं बोलणार नाहीये. पण तुझ्यावर झालेल्या या अत्याचारामुळे मी सुद्धा हादरलोय ग, आणि मला सावरायला थोडा थोडा वेळ हवा.
नाही हे जग, हे जग आपलं नाही.
अण्णा, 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 आई, आई उठ ना, आई.
पराभूत करण्यात कसली आली हो शोभा.
इथं कशासाठी आलात? सगळं काही तुमच्या बाजूने झालं ना?
अण्णा, काय ताटर भूमिका घेतली की शत्रुत्व वाढ आणि मला ते नको आहे. आम्ही राजकारणातली माणसं, नाही का? आमचे सुखदुःख असतच. आता तुम्ही एवढा आरडाओरडा केला, माझी बदनामी केली, हा वरपर्यंत हायकमांड पर्यंत माझ्या तक्रारी झाल्या. बाय इलेक्शन मध्ये मला तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न झाले. मला दिल्लीला हेलपाट्या मारावं लागल्या, हा विमानानं. नाही, ठीक आहे, हायकमांडनी ओपन माइंड ठेवून इन्क्वायरी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की यात विरुद्ध पक्षाचा हात आहे, जातीवादी संघटनांचा हात आहे, माझं चारित्र्य हनन करण्याचा हेतू आहे. तेव्हा त्यांनी मला बाय इलेक्शन मध्ये तिकीट दिली. आता माझ्याकडून सगळं प्रश्न मिटलेला आहे, तर मग मी आता वैर कशाला? नाही.
तुम्हाला काय म्हणायचंय?
तुम्ही हेच सांगायला इथं आलात का?
अण्णा, काय मी तुम्हा लोकांची क्षमा मागायला आलोय.
क्षमा, क्षमा. अरे माझ्या माझ्या पोरीला आणि माझ्या
पाडायलाच नाही.